नमस्कार पूर्ण, बरे सकाळ? मी पण बरे. जय सद्गुरू. आता उन्हाळा लागलाय ना, आपण आता थंडगार रसना करूया. बघा आपण कसं करायचं रसना दाखवते तुम्हाला. आपण एका बाटलीत तयार करून ठेवायचा, पाहिजे तेव्हा आपल्याला घेऊन पिता येते. हे बघा पूर्ण, मी रसनाची पुडी आणली आहे संत्र्याची. तर आपण आता त्याच्यात दोन पुड्या असतात, त्या दोन पुड्या त्या पाकिटात, तर एकात पावडर आहे, एकात लिक्विड आहे. तर आपण हा मिक्स करायचा आता. हा बघा, मी ग्लास घेतला आहे मोठा. त्या ग्लासनं मी 2 ग्लास पाणी घेणार आहे. चला आपण पाणी घेऊया 2 ग्लास. हे बघा, आपण 2 ग्लास पाणी घ्यायचं असं. हे बघा पूर्ण 2 ग्लास पाणी मी घेतलं होतं. आता त्याच ग्लासनं 1.5 ग्लास साखर घ्यायची आपण. हे बघा, आपण 1.5 ग्लास साखर घेतली आहे. हे बघा, आपण ह्या दोन्ही पुड्या ह्याच्यात टाकून घेऊ. आपण हे आता साखर विरघळेपर्यंत एकसारखं हलवून घेऊया. हे बघा मुलींनो, आपली साखर विरघळली, आपलं रसना झाले. आता हे पूर्ण आपण ही बाटलीत भरून ठेवू शकतो आता फ्रीजमध्ये. ह्याच्यापासून आपण 10-12 ग्लास तरी आपलं होतं रसना तयार. 10-12 ग्लास होते त्याचं. आपण कधी पण कोण आलं की पटकन आपलं द्यायला बरं पडतं. म्हणून आता ही आपण बाटलीत भरून ठेवायचं फ्रीजमध्ये, महिनाभर याला काय नाही होत. गाळून भरून ठेवूया. गाळायचं कशासाठी, तर साखरेत एखादं कसपाट बिस्पाट असतं, शक्यतो नाहीच, पण आपल्या तरी पण गाळून ठेवायचा. आता याचं किती प्रमाण घ्यायचं तुम्हाला दाखवते. 2 ग्लास करूया आपण रसना तयार. ग्लास घेतलेत आता ही. आता त्याच्या मापानं आपण हा एक छोटा ग्लास घालायचा ह्याच्यात. बरोबर एवढं झालं आपलं. ह्याच्यात आता बर्फ घालूया. आता ह्याच्यात पाणी घालायचं गार. असं हलवून घ्या, म्हणजे सारखं मिक्स होतं ते. बघा पुरीनो, झाला आपला रसना तयार. किती मस्त कलर आहे बघा रसनाचा, छान आलाय का नाही. या प्याला. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली रसनाची तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या रसना प्यायला.